हाय फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर ह्या सगळ्या साहित्यावरून तुम्हाला समजलं असेल ब्लॉग कशाचा आहे. तर हा ब्लॉग आहे, मुलं ग्रीटिंग कार्ड बनवत आहेत शाळेत. रविवारी गुरुपौर्णिमा आहे, परंतु शनिवारी शाळेत कार्यक्रम घेतला जाणार आहे. त्यासाठी रात्री, शनिवारी रात्री बनवायला लागलेले आहेत सरांसाठी आणि आईवडिलांसाठी. पहिले गुरुच तर आपले आईवडिल असतात, त्यानंतर शिक्षक असतात. त्याच्यामुळे ते मुलं माझी बनवत आहेत. बघू शकता तुम्ही कसं बनवले ग्रीटिंग कार्ड. घरच्या घरी पेपर वगैरे करून बनवावं लागलेत मुलं. आणि त्यांनी आमच्या दोघांसाठी बनवलेलं आहे. ते बघा, तिने छोटं बनवलं आहे आणि देवाला नमस्कार वगैरे केला. आणि इकडे तुम्ही बघू शकता पाया पडतायत आज गुरुपौर्णिमा. तर गाईज, ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. ब्लॉग आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.